देवळाली कॅम्पमधील ते दुकान कॅन्टोन्मेंट बोर्डकडून सीलबंद. चिकन मटनमध्ये गोमांस घालून खाद्यपदार्थांची होत होती विक्री. मुंबई साबरी दरबार कॅटरर्स फर्मवर कारवाई. देवळाली कॅम्प येथील मिठाई स्ट्रीटवरील मुंबई साबरी दरबार कॅटरर्स या दुकानात चिकन मटनमध्ये गोमांस घालून अन्नपदार्थांची विक्री केली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला होता. तसेच दुकानात एका गोणीत गोमांस देखील पोलिसांच्या धाडीत सापडले होते. या प्रकरणी दुकानदार नसीम जफर खान वय वर्षे 30 याच्याविरुद्ध देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर देवळाली कॅम्प पोलिसांनी देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डच्या आरोग्य विभागाला सदर दुकान सीलबंद करण्याबाबत पत्रव्यवहार केला होता. त्यानुसार शुक्रवार दिनांक 1 मार्च रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास पोलीस बंदोबस्तात देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राहुल गजभिये यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, आरोग्य निरीक्षक शिवराज चव्हाण यांनी दुकान सीलबंद करण्याची कारवाई केली. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी मुंबई साबरी दरबार केटरर्स या दुकानावर पोलिसांनी धाड टाकून गोमांस जप्त करत दुकानदारावर गुन्हा दाखल केला होता. त्याला 10 ते 12 दिवस उलटल्यानंतरही सदर दुकान सील करण्यात आले नव्हते. दुकानदाराने चलाखीने आलिशान बिर्याणी हाऊस असे दुकानाचे नाव बदलून त्या ठिकाणी आपला व्यवसाय पूर्ववत सुरू केला होता. याबाबत जनमानसात तीव्र रोष व्यक्त केला जात होता. जनभावना लक्षात घेऊन मनसेचे शहराध्यक्ष संदीप चौधरी यांच्यासह पदाधिकारी खंडेराव मेढे, प्रवीण मस्के, नवनाथ झुंबाड, नितीन काळे, विजय गव्हाणे, सचिन गोडसे, विक्रम कडाळे, राहुल गायकवाड यांसह महिला सैनिकांनी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता यांची भेट घेऊन दुकानदारावर कारवाईस दिरंगाई का होत आहे अशी विचारणा केली. त्याची दखल घेत आरोग्य विभागाने पोलीस संरक्षण घेऊन मिठाई स्ट्रीटवरील दोषी आढळलेले बिर्याणीचे दुकान सीलबंद केले. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मुरलीधर चव्हाण, नितीन बागुल, चंद्रकांत भोईर, विजय नवले यांच्या बंदोबस्तात दुकान सीलबंदची कारवाई करण्यात आली. याबद्दल देवळालीतील नागरिकांनी समाधान व्यक्त करून संबंधितांना धन्यवाद दिले आहेत. तसेच मांसाहारी पदार्थ विक्री करणाऱ्या इतरही सर्व दुकानदारांच्या तपासणीची मागणी देखील केली आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.